शेगाव तालुक्यातील भोनगाव येथील तरुणीचा अपघातात जागीच मृत्यू झाल्याप्रकरणी शेगाव ग्रामीण पोलिसांनी काल पहाटे 3:30 वाजेच्या दरम्यान वाहन चालकास अटक केली आहे. तसेच अवैध रेती वाहतूक करणारे टिप्पर जप्त केले आहे. शेगाव कालखेड दरम्यान भरधाव रेतीच्या वाहनाने चिरडल्याची घटना शुक्रवारी 29 डिसेंबरच्या संध्याकाळी 6 वाजेच्या दरम्यान घडली होती. भरधाव टिप्परने गौरी शेडके हिच्या दुचाकीला धडक देत युवतीला चिरडले. त्यानंतर गौरीचे काका प्रशांत शेडके यांनी दिलेल्या फिर्यादीवरून रेती वाहन चालक आरोपी विकी संजय गोरले वय 23 राहणार लोहारा तालुका बाळापूर यास 30 डिसेंबरच्या मध्यरात्रीनंतर पहाटे अटक केली आहे. आरोपी विरुद्ध कलम 279, 304 अंतर्गत अनुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणाचा अधिक तपास पोलिसांच्या वतीने करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शेगोकार, शेगाव.